नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण ही एकच स्टेप्स शिकणार आहोत जी की खूप महत्वाची आहे. तुमचं वाक्य कितीही मोठं असो, ते तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलता येणारच आणि लिहिता पण येणारच. मग पहा, ती कुठली स्टेप्स आहे ते आपण आता पुढे एक एक पद्धतीने पाहू. बघा, मी काही वाक्यरचना दिलेत. मी पत्र लिहितो आणि त्याचंच काय केलं आपण, हे बघा, हे तुमच्या ऍक्टिव्हच्या वाक्यरचना आहेत आणि ह्या तुमच्या पॅसिव्हच्या आहेत. इथं खाली हे ऍक्टिव्हचे आणि हे पॅसिव्हचे आहेत. बघा, मोजून 1, 2, 3, 4, 5, 6 वाक्यरचना दिलेत, म्हणजे साधारण 3च आहेत पाहिलं तसं तर. बघा, ह्या 3 वाक्यरचना पण एका स्टेप्सने तुम्हाला सोडवायच्या आहेत. बघा, ती कुठली स्टेप्स आहे. ह्या वाक्यातनं हे वाक्य ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे हे कसं ओळखायचं, हे ओळखल्यानंतरच बघा तुमचे टेन्स क्लिअर आहेत, हेल्पिंग वर्ब्स क्लिअर आहेत, सगळं क्लिअर आहे, राईट. पण तुम्हाला वाक्यच बनवता येत नाही, राईट. मग त्याच्यामुळे तुम्हाला ही एकच स्टेप्स तुम्हाला फॉलो करायची आहे. बघा कुठली आहे. आता तुम्हाला एक सिंपल सांगतो, तुम्हाला वाक्यातून तुम्हाला काय शोधायचं आहे पहिल्यांदा वर्ब. काय वाक्यातून तुम्हाला पहिल्यांदा काय शोधायचंय, वर्ब म्हणजे क्रियापद. बघा, मी पत्र लिहितो. आता मी जर ह्याच्यावर असा हात ठेवला, मी पत्र, हे वाक्य काय तुमचं इनकम्प्लीट आहे. म्हणजेच मी पत्र लिहितो, मी पत्र म्हणलं तर हे वाक्य इनकम्प्लीट आणि लिहितो म्हणलं तर हे वाक्य तुमचं काय होतंय, कम्प्लीट होते. म्हणून तुम्हाला पहिल्यांदा वर्ब्स हे पाठ असणे गरजेचे. मी मागील सेशनमध्ये पण सांगितलं होतं की वर्ब्स पाठ करा. बघा, ह्याच्यामध्ये काय केलंय मी, वर्बला आपण काय केलंय, अंडरलाईन केले, वर्ब केले, बरोबर. मी पत्र लिहितो, ह्याला प्रश्न काय विचारायचा तुम्हाला, कोण विचारा, कोण लिहितं पत्र, मी. उत्तर भेटलं. मग हे झालं तुमचं सब्जेक्ट आणि हे झालं तुमचं ऑब्जेक्ट. मग आता ह्याच्यामध्ये कुठला काळ आहे, सिंपल प्रेझेंट टेन्स. मग त्याचं सूत्र काय, सब्जेक्ट प्लस V1, वर्बला एस किंवा ES plus object. म्हणजे काय, आय, सुरुवातीला आय, नंतर वर्ब, म्हणजे I write a letter, म्हणजे मी पत्र लिहितो. आता ह्याच्यामध्ये बघा, मला पत्र लिहिलं जातं, सिंपल आहे तेच वाक्य. पहिल्यांदा ह्यातनं तुम्हाला काय शोधायचं ह्या वाक्यातनं, वर्ब काय लिहिलं जातं. बघा, पॅसिव्हच्या वाक्यरचना थोड्याशा फिरवून असतात, त्यामुळे तुम्हाला त्याचं मराठीमध्ये ना प्रॉपर माहिती असणं गरजेचं आहे, नाहीतर मग तुमची नेहमी तारंबळ होईल की अरे बाबा ह्याचं काय लिहिलं जातं, लिहिलं गेलं, लिहिलं जाईल, लिहिलं जात आहे, लिहिलं जात होतं, लिहिलं गेलं आहे, लिहिलं गेलं होतं, लिहिलं गेलं असेल, हे असं ह्याचं बनतं पॅसिव्ह व्हॉइस मध्ये. ओके, आता बघा, लिहिलं जातं हा तुमचा काय वर्ब आहे. ओके, कोण लिहितं पत्र, मला.
कोणच नाही. मग हे झालं तुमचं ऑब्जेक्ट. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही वर्बला प्रश्न विचारता आणि तुम्हाला उत्तर भेटत नाही, जसे की बघा लगेच तुम्हाला इथं उत्तर भेटलं, मी पत्र लिहितो. कोण पत्र लिहित आहे? मी. भेटलं. मला पत्र लिहिलं जात आहे. पत्र लिहिलं जात आहे. कोण पत्र लिहित आहे मला? कोण आहे का? कोणच नाही. तर मग हे झालं तुमचं ऑब्जेक्ट. मग आता ऑब्जेक्टचं सूत्र कसं असतं? आता हे कुठला काळ आहे तुमचा? Simple present tense. सूत्र बघायचं, formula object plus am is are. Okay, am is are V3 plus by plus S. बघा मला म्हणजे सुरुवातीला काय ना, I, simple present tense आहे, I am written a letter, म्हणजे मला पत्र लिहिलं जातं. आणि इथं काय, मी पत्र लिहितो. ही एकच स्टेप्स तुमच्या लक्षात आली ना, तुम्हाला लिहिता पण येईल आणि इंग्रजी बोलता पण येईल. ओके, त्यानंतरच पहा, मी जबरदस्ती करत आहे. आता काळ चेंज झाला, ह्यासाठी तुम्हाला तुमचे काळ हे कन्सेप्ट, काळाचे कन्सेप्ट क्लिअर असलेच पाहिजे. ओके, जबरदस्ती करत आहे हा तुमचा वर्ब आहे. प्रश्न विचारा त्याला, कोण करत आहे? मी. ओके, प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला उत्तर भेटतं. हे झालं तुमचं ऍक्टिव्ह व्हॉइस. त्यानंतर मला जबरदस्ती केली जात आहे. वर्ब बघा, जबरदस्ती केली जात आहे तुमचा पूर्ण वर्ब आहे. काही विद्यार्थी काय करतात, केली जात आहे असं म्हणतात, पण ते तुमचं वाक्य चुकीचं होणार, तुम्ही इंग्लिशमध्ये चुकीचं लिहिणार आणि तुम्ही चुकीचं बोलणार. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने वर्ब हा फाइंड आउट करता आला पाहिजे. ओके, जबरदस्ती केली जात आहे हा तो काय तुमचा वर्ब आहे. कोण करतंय मला जबरदस्ती? कोण विचारायचे, कोणाला नाही. कोण करतंय माहित नाही, आहे की नाही? मग हे झालं तुमचं ऑब्जेक्ट. आलं लक्षात? आता त्याच्यानंतरच पाहूया. बघा, मी एक वाईट खेळ तुमच्यासोबत खेळत आहे. बघा, हा तुमचा वर्ब आहे, खेळत आहे हा वर्ब आहे. कोण खेळत आहे? मी, हा सब्जेक्ट, बाकी सगळं हे ऑब्जेक्ट आहे. आलं लक्षात? बघा, पटापटा उत्तर सापडतात, पण ज्यावेळेस तुम्ही पॅसिव्ह व्हॉइसचा प्रश्न विचारता, पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कोण, तर लवकर सापडत नाही. बघा, खेळला जात आहे हा तुमचा वर्ब आहे. कोण खेळते एक वाईट खेळ तुमच्यासोबत? माझ्याकडून. बघा, ह्याच्यामध्ये खेळला जात आहे हा वर्ब आहे. कोण खेळतंय तुमच्यासोबत एक वाईट खेळ? माझ्याकडून, हे की नाही? हे काय झालं तुमचं ऑब्जेक्ट. हा एक वाईट खेळ तुमच्यासोबत हे पूर्ण ऑब्जेक्ट आहे तुमचं. आता अशा वेळेस गडबडायचं नाही. ह्याच्यामध्ये काय ऑब्जेक्ट आणि वर्ब हे दोनच असतात. कशामध्ये? पॅसिव्ह व्हॉइस मध्ये. बघा, ह्याच्यामध्ये गडबडायचं नाही. आता एवढं मोठं ऑब्जेक्ट आहे. मग त्या ऑब्जेक्ट मधून तुम्हाला मेन ऑब्जेक्ट कसं शोधायचंय हे पण सांगतो. बघा कसं, एक वाईट खेळ खेळला जात आहे. आता ह्या ज्या वर्बला आहे ना, बघा लक्षात घ्या, इथं मी ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह कसं आयडेंटिफाय करण्यासाठी तुम्हाला काय कोण हा प्रश्न विचारायचा आहे. आता जो प्रश्न विचारायचा आहे तो आहे तुम्हाला वर्बलाच प्रश्न विचारायचा आहे. कुठला? वर्बलाच प्रश्न विचारायचा आहे, काय आणि कोणाला. मग तुम्हाला मेन ऑब्जेक्ट भेटेल. बघा काय खेळला जात आहे, एक वाईट खेळ, म्हणजेच हा तुमचा मेन ऑब्जेक्ट. आलं लक्षात? बरोबर. पत्र लिहिलं जातं, कोणाला लिहिलं जातं? ऑब्जेक्ट शोधण्यासाठी. आता इथं जर हे असं केलं असतं म्हणजे तुमचे दोन आहेत ना ऑब्जेक्ट, मला आणि पत्र, मग ह्याच्यातनं मेन ऑब्जेक्ट काय आहे? मला. मला जबरदस्ती केली जात आहे, ह्याच्यात आहे काही प्रॉब्लेम नाही. बघा अशा वेळेस जर प्रश्न पडला तुम्हाला की ह्यातनं मेन ऑब्जेक्ट काय आहे, त्यावेळेस तुम्हाला वर्बला काय आणि कोणाला प्रश्न विचारायचा, म्हणजे तुम्हाला मेन ऑब्जेक्ट भेटणार आणि पॅसिव्हचं सूत्र वापरून काळानुसार बनवा. ओके, बघा ही एकच स्टेप तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही 3-4 वेळेस पहा. ओके, जोपर्यंत हा कन्सेप्ट तुमच्या लक्षात येत नाही तोपर्यंत तुम्हाला इंग्रजीत हे बोलता पण येणार नाही आणि लिहिता पण येणार नाही. नेहमी तुमच्या वाक्यरचना ह्या चुकणार आणि तुम्ही गडबडणार. ओके, पहा ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.